काय लपडे लावले?
काय जेवण चालू आहे, काय चालणार?
भेसळ मालक चौकशी करायची आम्हाला त्याची.
करा चौकशी करा, जेवण चांगलं आहे.
हा, तुम्ही नुसतं मटण खाता, चिकन खाता, तंदुरी मटण खाता का?
कंदुरी मटण खातोय ना, गावरान कंदुरी मटण.
त्याच्यावर तुम्हाला अटक करणार आम्हाला आता लगेच. जिलोबाचे बेड्या टाकायच्या आणि तीन दिवस लड्डूचा मार द्यायचा, अन्न पाणी बंद, दूध चपाती चालू करून द्यायची.
एकदा जेवण करून बघा, जेवण चांगलं वाटलं तर ठीक आहे, नाही वाटलं तर जेवण
आणि जेव्हा चौकशी करू आम्ही. आता साहेब बी आलेले आमचे, आम्ही दोघं मिळून चौकशी करणार आहे जेवणाची.
साहेबांना घेऊन बसा, जेवायला बसा ना.
मग जेवायला बस मग कसं
कंदुरी मटण खाऊन बघा साहेब,
तंदुरी मटण खाऊ ना का सर?
हा बरोबर आहे.
हा, काय करता मग बाकी तुमच्या केशी बिशी?
बसा बसा. तुम्ही एकदा जेवण झाल्यानंतर केसेसचं बघू ना साहेब, एकदा कंदुरी मटण खाऊन बघा.
असं आहे का? चालेल चालेल, तुम्ही आनंद घ्या जेवणाच्या.
बिलकुल बिलकुल.
हा, आता हे दुकानदार साहेब मोठे इकडे हाफिस
मित्रांनो, हे खरे खोरे पोलीस नाहीत तर हे रायरन आहेत. ग्रामीण भागामध्ये पूर्वी बहुरूपी जे आहे ते रायरनच्या स्वरूपात गावाकडे यायचे आणि पोलीस म्हणून असं काहीतरी गमतीशीर डायलॉग मारायचे आणि त्यावेळी आपला ग्रामीण भागातील जे काही ग्रामस्थ आहे ते घाबरून जायचे. तर आम्ही या हॉटेलमध्ये आलो होतो, तर या ठिकाणी हे जे रायरन आहेत हे सुद्धा आले आणि एक थोडासा गमतीशीर प्रकार तुमच्यासमोर सादर केला आहे. हे काही खवय्ये आहेत, ते इथे जेवण करत होते. या ठिकाणी कंदुरी मटण मिळतं. आपण आता यांच्यासोबत चर्चा करू, त्यांचा जो दिनक्रम आहे आणि आजची त्यांची परिस्थिती काय आहे ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
पन्नालाल कल्याण जाधव. बहुरूपी कला आहे आपली, रूप धारण करायचं, प्रत्येक गावात जायचं, मनोरंजन करायचं, काय असेल ते भेटली देणगी ती समाधान मानाची.
आता पहिले लोक कसं आपले शाळा बिळा करत नव्हते, शिक्षण नाही काय नाही, मग त्याच्यामुळे आपल्या जातीप्रमाणे करणं पडतं, आपल्या बहुरूपींचं आहे म्हणून. हां
याच्यामध्ये तुमचा उदरनिर्वाह होतो का?
नाही होत ना, नाही होत. मग आता कसं जातीप्रमाणे आपल्याला करावं लागते.
तर मु-, मुलांचं काय शिक्षण वगैरे चालू आहे?
चालू थोडंफार शिक्षण मुलांचे, आता मुलांचे शिक्षण चालू आहे, करत राहू.
चालू आहे शिक्षण
आता आमच्या पहिलं जे होतं पाला बिला घेऊन येत होतो, भटकी जात होतं आमची, आता नाही, आता आहे एका ठिकाणी राहायला, पण बाकी जे पोरं बाळ आहे चालत नाही शिक्षण.
सरकारने सरकारने काहीतरी नियम घ्यावा आमच्या आपल्या बहुरूपी काहीतरी यांचा करावा भलं भलं काय सोचावं यांच्या मुलं बाळांसाठी भटक्या समाजासाठी काहीतरी सोचावं त्यांनी आपल्या बहुरूपींसाठी.
मग आज दिवसभरामध्ये तुमचं कसं म्हणजे किती रुपये रोज वगैरे सुटतो
सर जे भेटतं ते भेटतं ते बघा.
सात आठशे रुपये जमा होते दोघांमध्ये.
दोघांना?
हा दोघांमध्ये सात आठशे जमा होते.
मग तुम्ही असं मोटरसायकलवर जिल्ह्यामध्ये फिरता का? तुमचं काही असं लोकेशन आहे ठरलं?
नाही नाही लोकच नाही, आपलं कसं आहे, वर्षात एक वेळेस चक्कर असतो इकडं, वर्षात दोन वर्षांमध्ये आम्ही येतो इकडं, खुशीने लोक आम्हाला बसे पन्नास रुपये देत्या असं आहे. आणि आमचं कसं आहे, खरं तर खरं असतं ना, आपलं लबाडीचं काम करत नाही. बहुरूपी लोक कधी लबाडीचं मागून लुगून कधी नेणारच नाही. कुणी कधी किती घाबरला काही झालं तरी आम्ही खरं तर खरं सांगून ने जीव त्याच्याकडून.
तर मित्रांनो, या हॉटेलमध्ये हे बहुरूपी आले होते आणि आपल्यासोबत हॉटेलचे मालकसुद्धा आहेत. या ठिकाणी खास कंदुरी मटण मिळतं.